मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मैत्र या यूट्यूब चॅनेलवर मी सखी संगीता तुमचं स्वागत करते मनी जे दाटले या आपल्या कार्यक्रमात. काही वर्षांपूर्वी एक सिनेमा आला होता, मर्द. या सिनेमात अमिताभ बच्चन यांच्या तोंडी एक वाक्य होतं, मर्द को कभी दर्द नहीं होता. हा डायलॉग त्यावेळेला खूप गाजला देखील होता आणि आजही अनेकजण कधी गमतीमध्ये तर कधी गंभीरपणे हे वाक्य म्हणत असतात. अगदी काही वर्षांपूर्वीपर्यंत समाजमानस देखील असंच होतं. पुरुषांनी रडणं म्हणजे त्यांच्या कमकुवतपणाचं लक्षण मानलं जायचं. बायकांसारखं काय रडतोयस असंही त्याला सुनावलं जायचं. पण आज काळ थोडासा बदलतोय. रडणं, स्वतःला व्यक्त करणं, आपल्या भावना, दुःख इतरांशी शेअर करणं, मनात साचून राहिलेलं बाहेर व्यक्त करणं हे आता थोडंफार घडू लागलंय. विशेषतः तरुण मुलं याकडे सकारात्मक दृष्टीनं बघतायत हे विशेष. तेव्हा आजच्या या कार्यक्रमात बोलूयात थोडंसं याविषयीच. एकोणीस नोव्हेंबरला international men's day साजरा झाला आणि त्यानिमित्तानं अनेक जणांनी आपापल्या भावना वर्तमानपत्रातून आणि इतर सोशल मीडियावर व्यक्त केल्या, आपल्या भूमिका मांडल्या. काही जणांनी अशीही तक्रार केली की महिला दिन जसा गाजत वाजत साजरा केला जातो तसा पुरुष दिवस देखील का नाही होत? आम्हालाही एक दिवस आमचा म्हणून हवाय. आम्हालाही काही व्यथा वेदना आहेत, शुभेच्छा आणि मदतीचे हात हवे आहेत. सगळ्याच वयोगटातल्या पुरुषांची ही तक्रार होती. अनेक तरुणांनी आपली मनोगतं पोस्ट केली होती. आपल्या लेखनातून तरुणाईचं प्रतिनिधित्व करणारे ट्रेंडिंग लेखक राहुल कौशिक यांची मला आवडलेली ही एक post. Man can be soft too, in his skin, in his heart. Love can ruin him too. A girl can break him apart. He can't even cry. He will be sissy. He will be weak. So he soaks in all the pain, all the tears. He can't speak. पुरुषही कोमल असू शकतात. प्रेम त्यांनाही रडवू शकतं. त्यांचंही हृदय विदीर्ण होऊ शकतं. पण रडलो तर दुबळे वाटू शकतो या विचारानं तो रडूही शकत नाही. आपले अश्रू तो हृदयातच ठेवतो, त्याविषयी बोलतही नाही. अशाच अनेक पोस्टमधून तरुणांनी आपले विचार व्यक्त केले होते. एक मित्र म्हणाला, मी जरी खंबीर आणि समर्थ असलो तरी मलाही कधीकधी असुरक्षित वाटतं, थकून गेल्यासारखं वाटतं. पण हा सगळा ताण बाहेर काढता येत नाही, कारण काही सांगायला गेलं की घरातलेच आधी घाबरतात आणि त्यामुळे गप्पच राहावं लागतं. समीर या मित्रानं सांगितलं की अलीकडे या स्पर्धेच्या जगात पळायचा खूप कंटाळा येतोय. कायम टार्गेट पूर्ण करायचा ताण, शिवाय स्वतःला कायम सिद्ध करायचं, अपडेट राहायचं आणि उच्च शिक्षित असल्यानं सगळ्यांच्याच खूप अपेक्षा. पण घरातला करता आहे, त्यामुळे हे सगळं असंच कॅरी करावं लागतं. सांगणार कुणाला आणि काय?
काही जण म्हणाले की आमच्यातही एक भावनिक जग आहे, आम्हालाही दुःख वेदना होतात, रडावंसं वाटतं, आम्ही हे सगळं व्यक्त करतो देखील, पण बऱ्याच वेळेला आम्हालाच समजावलं जातं, अरे बायकांसारखा रडतोस काय, पुरुष आहेस ना, मग जरा खंबीरपणे वाग ना. एका मित्रानं मात्र थोडासा वेगळा विचार मांडला. काही वाईट घटना घडतात, स्वतःचा पुरुषार्थ सिद्ध करण्यासाठी अनेक जण विकृत गोष्टी करतात, पण म्हणून सगळ्याच पुरुषांना वाईट का ठरवता? पण बऱ्याच वेळेला आमच्याकडे संशयी नजरेनंच पाहिलं जातं. Men are beautiful too. For few bad you paint them all. Even they need a hug when they fail, when they fall. तरुणाईचे हे विचार ऐकल्यावर जाणवलं की समाजमन थोडंफार तरी बदलतं आहे. सगळेच जण मर्दपणात अडकून स्वतःची घुसमट करून नाही घेत आहेत, कारण त्यामुळे शरीरावर आणि मनावर येणारा ताण आणि त्यामुळे पर्यायानं होणारे हृदयविकार, मधुमेह, मनोविकार या सगळ्यांची साखळी आता लक्षात येते. बाहेर व्यक्त न होता आल्यानं आज जे साचलेलं आहे ते बाहेर काढण्यासाठी काही जण विविध नशेच्या आहारी जातात. कधी या भावना संताप आणि आक्रमकता बनतात. हे छोटे छोटे उद्रेक वेळच्या वेळी झाले नाहीत तर ते निद्रिस्त ज्वालामुखीच्या रूपात साचत राहतात आणि मग केव्हा तरी त्याचा स्फोट होतो आणि मग भरून न येणारी हानी होते. आज आपण सगळेच जण जवळपास एकाच पातळीवर जगत आहोत, सारख्याच समस्यांना तोंड देत आहोत आणि त्यामुळेच स्त्री आणि पुरुष दोघांनी देखील एकमेकांना जाणून घेऊन एकमेकांना आधार देत वाटचाल करायची आहे. मित्रमैत्रिणींनो, या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचे काय विचार आहेत, नक्की शेअर करा कमेंट सेक्शनमध्ये. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअरही करा. आणि आता निरोप घेऊया. जगणं सुंदरच आहे, ते आणखीन सुंदर करायचं आणि त्यासाठीच स्वस्थ रहा, व्यस्त रहा आणि अर्थात मस्त रहा. नमस्कार.